त्यावेळेस जयप्रकाश सवाते आमची मैत्री झाली, ती आज तागायत आमची अतूट अशी मैत्री राहिली. त्यामधल्या काळात भरपूर सुख दुःख आम्ही वाटून घेतले आणि महामंडळामध्ये त्यांनी पस्तीस वर्षे सात महिने नोकरी केली, परंतु वाहक म्हणून नोकरी केली. काही अडचणींमुळे त्यांना वाहतूक नियंत्रक या पदी परीक्षा देताना आली आणि त्यांची इतकी इच्छा पण होती की वाहतूक नियंत्रक व्हावं, आपल्याला त्यांनी जनसेवा करायची होती, म्हणून त्यांनी वाहक म्हणून या पदावरच किती वर्ष नोकरी केली. कामगारांमध्ये विश्वास निर्माण करणे, जनमानसामध्ये त्यांची प्रतिमा उज्ज्वल राहिली आणि आपले आपले नातेवाईक, बंधू त्यांना सर्वांना सांभाळून त्यांनी आपला संसार अगदी छानपणे थाटला आणि कर्मचाऱ्यांमध्ये त्यांची प्रतिमा अशी आहे, जर एखाद्या व्यक्तीला व्यसन असेल, फक्त त्यांच्याबरोबर आठ दिवस काढले ना तरी तो व्यसनमुक्त होऊन जात होता. अशी काय अशी त्यांच्याकडे जादू होती. त्याचं जिवंत उदाहरण मी स्वतः आहे. भरपूर दिवसांच्या दोस्तीनंतर त्यांनी फक्त मला एक कानमंत्र दिला, बोलले आपणच प्यायची आणि आपली इज्जत घालवण्याची, त्यापेक्षा नसलेले का वाईट आहे. आज सात आठ वर्ष झाली असतील, कमीत कमी त्या व्यसनापासून मी दूर आहे आणि समाधानी आणि सुखी आहे.
टाळ्या वाजवा ना, टाळ्या वाजवा ना.
त्याच्यामुळे अशा मित्राबद्दल बोलावं तेवढं थोडंच आहे. असे बरेच कर्मचारी असतील, जयप्रकाश सवाते बोलल्यानंतर त्यांच्या मनामध्ये साधू संतांसारखी प्रतिमा उभी राहत असते. ते साधू नाही, संत नाही, पण माणसामध्ये माणूस जपणारा तो एक व्यक्ती आहे आणि अशा व्यक्तीला एकवीस बाबाची सलामी मी देत आहे. या मित्राने बरेचसे आमच्या मित्रांचा ग्रुप होता, त्या ग्रुपमध्ये अडी अडचणी आर्थिक असतील, काही असतील, त्याला सदैव हातभार लावलेला आहे आणि अशा व्यक्तीला विसरणं कठीण आहे.
म्हणून मी सध्या गावी वास्तव्याला असताना सुद्धा मला निरोप मिळाला आणि माझ्या लक्षामध्ये तारीख होती एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. एक नवीन विनिंग त्यांची चालू होणार आहे आणि पहिलीच विनिंग त्यांनी अशी केलेली आहे की आर्थिक परिस्थितीवर मात करून, अडी अडचणीवर मात करून त्यांनी सचिन तेंडुलकर सारखे सेंचुरी मारल्यासारखे त्यांनी पहिली विनिंग केलेली आहे. त्याच्यामुळे दुसऱ्या विनिंगच्या त्यांना काय एवढ्या अडचणी जाणार नाहीत,
S T depot in Maharashtra.
कारण त्यांचे व्यक्तिमत्व हे एकदम फार मोलाचं आहे. अशा व्यक्तीला सेवानिवृत्त होत असताना त्यांच्या मनामध्ये पण थोड्या वेदना होत असतील, परंतु त्यांच्या सानिध्यामध्ये जेवढेही कामगार आले असतील मला वाटत नाही ते वर्षानुवर्षे त्यांना विसरतील. असं हे व्यक्तिमत्व आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पस्तीस वर्षे सात महिने त्यांनी नोकरी केली. त्यांना सेवानिवृत्तीच्या आडाबे परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा देत आहे. आणि निष्कलंक नोकरी करून निवृत्त होणे हे भाग्य काय सर्वांनाच लाभत नाही, कारण भरपूर वाहकामध्ये अडचणी येतात. कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये अधिकारी कोणत्या टोकाची भूमिका घेईल याचा काय ठाम ठिकाणा नसतो. म्हणून अशा परिस्थितीमध्ये वाहकामध्ये निवृत्त होणे हे फार भाग्याचं आहे आणि ते भाग्य माझ्या परममित्र जयप्रकाश चव्हाण यांना लाभले. पुढील आयुष्य त्यांना भरभराटीचे जावे अशी ईश्वर चरणी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद दत्ता भाऊ.